मित्रांनो, तर आपण आता नाही आरेल घाटलाच आलोय. पुढं आल्यानंतर ना हा नवीन बनलेला आरेल घाट आहे, तो जुना आरेल घाट होता. तर इथं पाहू शकताय पाण्याची लेवल किती वरती आलेली होता. आणि तिथं मी नाही वे जन आश्रयगृहाला राहिलो होतो. आणि हा रोड सरळ इथं फिफा पूल बनला होता, फिफा पूल नंबर सोळा, सोळा नंबरच्या फिफा पूलच्या तिथं जे जन आश्रयगृह होतं तिथं मी थांबलो होतो. मित्रांनो, तर फायनली आपण आपली गाडी नाही वे डायरेक्ट ही संगम नॉच आहे तिथं आणलेली इकडून.
चलो पाहिजे.
मित्रांनो, तर आता आलोय बोटमध्ये फायनली. तर पाहू शकता इथं इकडून गंगा नदी येते, इकडून यमुना नदी येते. तर आपल्याला हे सर दोनों का कलर दिखाने जाएंगे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दिसतोय का मी? हां, तर आज आहे आपल्या बारामती ते नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिपचा दिवस नववा. तर नवव्या दिवशीची सुरुवात आपली प्रयागराजमधनं झाली. असा मोठा असा पंप होता आणि तिथं आपण इथं पेट्रोल पंप टेंट लावला होता. तर आता टेंट काढतो, ह्यांनी सांगताना सांगितलं होतं सकाळ लवकर काढायला लागेल, तर लवकरच काढतंय. आपल्याकडे रोजच्या गत निवांत नाही आहे. टेंट काढू, बॅग बिग आवरू. आणि एक लोचा झाला रात्री की एक केबल खराब झाली. हा अबा काय झालं, हे केबल ही खराब झाली, हे दिसतंय का, हीच खुडून गेलं पुढचं, हे पुढचं. तर त्यामुळं आता एकच केबल राहिली आणि त्यामुळं चार्जिंग होत नाहीत फोन. त्या काय झालं आता, एक ही होतं, ही पॉवर बँक मी चार्जिंग लावायला आतमध्ये लावलं होतं आणि ती पे केबल खराब झाले म्हणून ती पॉवर बँक बी आणायला लागली आणि सगळेच आणायला लागले. आज आज मग मोठी पॉवर बँक काढली. पहिले मोठी पॉवर बँकनी फास्ट चार्जर होते, फास्ट चार्जिंग होती, त्यामुळं फास्ट चार्जिंगने मोबाईल चार्ज करून घेऊ आणि मग निघूया इथनं. पहिलं तर आवरून घेऊन मोबाईल वगैरे चार्जला लावू. ओके मित्रांनो मित्रांनो तर सगळं टेंट वगैरे आवरलं आहे, काय गाडीवर सगळं लोड केलं आहे आता एकदम ओकेमध्ये. फक्त हे चप्पल मला वाटतं चप्पलच घालावं आज, काय फिरायचं नाही. नी गाडी एल्बो गार्ड पण मी सगळं ह्यालाच बांधून ठेवलं आहे, बूट पण बांधून ठेवतो, कारण आज आपल्याला जास्त ड्रायव्हिंग करायची नाही, ह्याच्यातच फिरायचे गावागावातच, त्यामुळं शूज पण नाही वापरत आज. आणि कारण काय जागोजागी मंदिरात जायचे आपल्याला, त्यामुळं काढ घाल काढ घाल, त्यापेक्षा स्लीपरच ठेवतो. बाकी चला गुड मॉर्निंग तुम्हाला एक. चला आजपासून मी माईक वापरून पाहतो कसं वाटतंय व्हॉइस क्वालिटीसाठी, तर बघूया आपण. आता कालच्या व्हिडिओसाठी आज एक प्रॉब्लेम झाला आहे, कालच्या व्हिडिओ एडिटच व्हाय नाही, त्यात ग अडकत अडकत चालतंय. आता त्याला काय पर्याय करायचा ते यूट्यूबला सर्च करायला लागेल, मग बघूया. तर चला भेटूया, काय होतंय बघूया. अगोदर कॅमेरा चार्ज करतो पहिला.
मित्रांनो, तर लय ऊन पडले, आठ वाजले आणि तर पाय चमकायला लागले. तर चला हातपाय धुतो, म्हणजे तोंड धुतो आणि जातो गंगाजीमध्ये डुबकी मारायला. आता तर व्हिडिओ पण एडिट झालाय, तर बघूया कसं होतंय. ओके, उलट फुलटं झालं. माईक लावायचं म्हणलं तर माईकचं ते मॅग्नेटच पडलं पाठीमागचं, कुठं पडलं तीच गावा नाही. आता मी इथनं असा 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 बॅककडं आलो असेल फार फार तर, आणि इकडं पाहिलं एकदम छोटी वस्तू आहे आपल्या आठ आण्याच्या ह्याच्यागत. मित्रांनो, तर सरांना भेटून खूप भारी वाटलं. सरांनी काल आपली राहण्याची व्यवस्था केली होती, तर सर धन्यवाद.
धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आपका.
ओके,
आप यहाँ प्रयागराज में आए, आप you are my guest.
okay okay okay.
Okay, और कोई प्रॉब्लम तो नहीं हुआ आपको?
नाही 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 धन्यवाद. चलो, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, तर फायनली निघतोय आपण. काल त्या पेट्रोल पंपावर थांबलो होतो, तिथनं निघतोय. सिटीत पेट्रोल पंप असल्यामुळं सकाळी लय उशीरपर्यंत टेंट लावून थांबायला मग त्यांनी अगोदर सांगितलं होतं जमणार नाही, तर आपण लवकरच साडेसहाला टेंट आवळला आणि साडेसात वाजेपर्यंत तिथंच बसलो आणि साडेसात वाजता आपण निघालोय आता प्रयागराजच्या आतमध्ये. प्रयागराज जिथनं मेन सिटीत एक रोड जातो आणि एक हायवे जो वाराणसीला जातो, त्या हायवेलाच आपण लावला होता टेंट. तुम्हाला पाहायला भेटेल आता. आता पु मित्रांनो, आपण पुढं आल्यानंतर ना आपण पहिलं संगम घाटाकडे नाही जाणार, तर आपण आरेल घाटाकडे जाणार आहे. जे नैनी नैनी म्हणून गाव आहे, त्या गावाकडं भरपूर लोक नैनी स्टेशनला उतरायचे आणि तिथनंच सोमेश्वर घाटावर आंघोळ करून परत जायचे. तर त्या नैनी या गावाकडे जाणार आहे आपण आणि तिथनंच आपण आरेल घाटला जाणार आहे, तिथनं सोमेश्वर महादेव मंदिराला जाणार आहे आणि तिथनं आपण जे आपण जनाश्रयगृह जिथं थांबलो होतो ते गोष्टी पाहण्यासाठी जाणार आहे. मित्रांनो, जो यमुना नदीवरचा केबल पूल आहे त्याच्या अगोदरचा जो पहिला राईट टर्न येतो, त्या टर्ननी वळलं की तुम्ही नाही वे परत थोडा पुढं जाऊन लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. असा लेफ्ट टर्न घेतला की तुम्ही नाही वे इकडं जे आरेल घाट आहे त्या साईडला जाऊ शकता. कारण ते नदीच्या खालच्या बाजूला जातं आणि तो पूल डायरेक्ट नदीहून जातो. जवळपास नदीपासून ते पन्नास फूट उंच असेल पूल, इतक्या उंचीवर आहे. तर इथनं लेफ्ट घेतलं की आपण आरेल घाटच्या दिशेने जाणार आहे. मित्रांनो, तर समोरच तुम्हाला आपल्याला तो केबलवाला पूल दिसतो यमुना नदीला. तर वरनं गेलो असतो तर आपल्याला खाली येता आलं नसतं, त्यामुळे आपण राईट घेऊन परत लेफ्ट घेतल्यामुळे खाली इकडं आलेलो आहे. सोमेश्वर किंवा आरेल रोड म्हणतात त्याला, नैनी गावाच्या जवळच रोड आहे हा. मित्रांनो, तर फायनली आरेल घाटावर आलेलो आहे. इथं आपली गाडी लावलेली आणि आतापर्यंत माईक लावला होता, माईकचा काय प्रॉब्लेम झालाय मला कळा नाही, त्यामुळं ते आता एवढं गरम होतंय ते मी जॅकेट का घातलंय, कारण ह्याच्यात लय सामान बसतंय, याला लय कप्पीत आणि सगळं सामान ह्याच्यातच बसतंय, त्यामुळे हे जॅकेट घातलंय. तर अशा प्रकारे हा मेन रोड आहे. इथपर्यंत म्हणजे ह्या इथपर्यंत गाड्या येईसारखा रोड आहे, डांबरी रोड. आणि इथनं बेसिकली इथं गाडी लावायची आणि इथनं तुम्ही व्ही आय पी घाटला, आर एल घाटला येऊ शकताय. आणि अशा प्रकारचं आहे घाट. तर आता एवढी स्वच्छता नाही आहे, पण पहिल्या कुंभच्या वेळेस खूप स्वच्छता होती. आणि आता पाणी नाही वे, आता नदीला पूर आला होता, त्यावेळेस पाणी खूप वरतीपर्यंत आलेलं दिसतंय. तर हे म्हणजे व्ही आय पी घाट, इथं व्ही आय पी लोक आंघोळ करायला येत होते. म्हणजे मोदीजी आणि इथं डुबकी आणली होती, म्हणजे जे जे मोठे मोठे सेलिब्रिटी वगैरे आले होते सगळे इथंच आंघोळ करायला येत होते. आणि बेसिकली आता इथं काय पहिलं स्टीलच्या प्लेटचे रोड बनवले होते, तर आता काहीच नाहीये. आता शेती केली जाते तिथं, ती पण दाखवतो मी. पहिलं तर घाटावर चला. हे मधी आपल्या कपडे वगैरे चेंज करण्यासाठी बनवलेले छाव ह्याचं आपल्याला कपडे वगैरे चेंज करण्यासाठी सावली म्हणून बनवलेलं आहे हे, नाही तर बसण्यासाठी बनवलेलं आहे. तर अशा प्रकारचं पाहू शकताय स्टेडियम गत शिडी आहेत सगळ्या. आणि इकडं हा सुंदर असा मनमोहक परिसर. इथं ज्यावेळेस महाकुंभ बनवला होता, स्टील प्लेटचा रोड बनवला होता सगळा. आणि इथं बघा, तिथं तर शेती भात लावलाय. बेसिकली इकडून दिसतंय तिकडं काल आपण त्या पुलावर गेलो होतो, तर त्या पुलावर पण जाणार आहे. आणि ही इथे ही यमुना नदी आणि तिकडून इथे ती गंगा नदी. आणि अशा प्रकारे इथं लोक स्नान करतात. आणि इथं बोट वगैरे आहेत. तर ज्यावेळेस आपण ह्याला आलो होतो महाकुंभला, त्यावेळेस बोटचा चार्ज किती होता, पा तीनशे चारशे पाचशे होता. आता किती आहे पाहूया. कमी बोट झालेत, नाही तर बोट लय होत्या. त्या साईडला पण बोट आहेत. मला तर वाटतंय मी आंघोळ त्या साईडलाच जाऊन काय नाही, जी स्नान काय नाही ते त्या साईडलाच काय नाही, अशा पद्धतीने आहे. मित्रांनो तर आता निघालोय सोमेश्वर महादेव मंदिराकडे. इथं वेणी महादेव मंदिर पण आहे. आणि बेसिकली तर तुम्ही पाहिलं व्ही आय पी घाट कसा होता, तर आता आर एल घाट आहे. आणि इथनं तुम्हाला इथं पार्किंग आहे आणि पार्किंगमधनं एक सुंदर असा व्ह्यू येतो. इथं पण आपण भरपूर वेळा येऊन फोटो वगैरे काढलेला आहे, आता तुम्हाला दाखवतो. आता हेल्मेटला नाही कॅमेरा लावला, डायरेक्ट कॅमेरा आपल्या हातातच आहे, त्यामुळं गाडीचं कंट्रोल जरा जपून करायला लागतंय. बाकी मित्रांनो तर आपण आता नाही वे आर एल घाटलाच आलोय. पुढं आल्यानंतर ना हा नवीन बनलेला आर एल घाट आहे, तो जुना आर एल घाट होता. तर इथं पाहू शकताय पाण्याची लेवल किती वरती आलेली होती. तर इथं सगळं रेती रेती आली नदीची वरती, आणि ती साफसफाई करण्याचं काम चालू आहे. आणि ते दिसतात मंडप बनलेले ते खालचे तीन, तर तिथं पाण्यातच डुबलेत, म्हणजे पाण्याची लेवल जास्त आहे. ज्यावेळेस महाकुंभ झाला होता त्यावेळेस पाण्याची लेवल डाऊन होती, आता पाण्याची लेवल जास्त आहे. तर इथं आपली गाडी लावली आणि हे भाऊ, भाई इधर आ जाओ यार. भाऊ सगळे हे नाव वालीत तर म्हणतात किती चक्कर, कितने लोगे पैसे एक चक्कर का? हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आलेलो आहे आता प्रयागराजमध्ये. आणि प्रयागराजमध्ये आलो माझे महाकुंभला आलो होतो आपण जानेवारीमध्ये, त्याच्या आठवणी ताज्या झाल्या. तर आपण महाकुंभला होतो, आपण पंचवीस चोवीस तारखेला आलो होतो, चोवीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी एवढे दिवस आपण इथं थांबलो होतो. तर हाच तो घाट आहे आरेल घाट म्हणून पाहू शकताय तुम्ही. तर पहिलं स्पॉट आरेल घाटला आलोय. हा इथं प्रॉपर असे शिड्या वगैरे बनवल्या आहे. हा व्ही आय पी घाट म्हणून पण आहे आणि ह्या घाटवरच सगळे व्ही आय पी आंघोळ करायला येत होते. तर इथं पाहू शकताय आत्ता जो जुलैमध्ये इथं लय पाऊस झाला होता, पूर आला होता, त्यामध्ये भरपूर वरतीपर्यंत पाणी गेलं होतं आणि त्यामध्येच ही रेती आली वाहून. आणि ह्या व्ही आय पी घाटच्या समोरच, आर एल घाटच्या समोर तिकडं संगम नोचे, तिकडं व्ही शेप तयार होतो आणि तिथंच लोकांचे जीव गेले होते मौनी अमावस्येच्या वेळेस. तर तिथंच आपण पहिल्या दिवशी आलो होतो, त्यावेळेस स्नान केलं होतं आणि आजचं स्नान पण आपण तिथं जाऊनच काय नाही मित्रांनो, अशा प्रकारचे. आणि वॉटर लेवल लय वाढलेली, हे दिसतात का मंडप, हे आता तीन वरतीत आणि तीन खाली आहेत ना, ते पहिले प पाणी तिथपर्यंत नव्हतं, इतकं खाली पाणी होतं मौनी अमावस्येच्या वेळेस. तर तुम्हाला इथनं आपण बोट राईड पण करू शकतोय. बोट राईडला ल जवळपास हे शंभर ते दीडशे रुपये पर हेड तिकीट आहे असे. मित्रांनो तर आलोय आता खाली, इथं पाहू शकताय पूर्ण शिड्या शिड्या आहेत आणि इथनं खाली आलं तर इथं सगळे पाहू शकताय रेती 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 झालेली. आणि आपण आता आलोय पार घाटापाशी. इथं पण पाहू शकता इथं सगळ्या शिड्या होत्या पहिल्या आणि शिड्यामध्ये आता सगळ्या चिखल रेती भरलेली, कारण इथं पूर आला होता. तर तिकडं मिनी जी सी बी पॉकलँड चालू आहे, तर त्याच्या साह्याने पाणी म्हणजे जी माती आली ती सरकवायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे पुढं दिसतोय तो संगम नोचे, म्हणजे तिकडून इकडून यमुना नदी येते, तिकडून गंगा नदी येते, तर त्यांचं दोन्हीचं संगम होतंय. आणि इथं अशा प्रकारे संगम पॉईंट आहे आणि हा व्ही आय पी घाट आहे. इथंच बऱ्यापैकी व्ही आय पी लोक आंघोळ करायला येत होते. मित्रांनो तर फिल्टरचं पाणी भरायला आलोय, पाच लिटरचं कॅन. इथं प्लांट होता, लय हुडाकल्यानंतर न भेटलं. पाणी पिलं पाहिजे भाऊ, पाणी नसलं तर काही खरं नाही. तर त्यासाठी पाणी घ्यायला आलोय, तर पाणी भरूया आणि निघूया. चला मित्र मित्रांनो तर आपण नाही वे आर एल घाटला आलो होतो, व्ही आय पी घाटला. तर हे सगळे मित्र भेटलेले. तर हा भाऊ आपला इथं नाही, तर भाऊ तो नाव भाई तुम्हाला नाम काय?
मेरा नाम है रोहित निषाद.
तर भाऊ पण यूट्यूबला व्हिडिओ बनवतो, नवीनच चालू केले. भाई आपका नाम, चॅनल का नाम बताओ यार.
चैनल का नाम मेरा है रोहित निषाद अट्ठानवे पंचानवे.
ओके ओके, तर भाऊ इथले व्हिडिओ टाकतो. इथं आवाज कशाची येते पाठीमागं? गो शा शाळा आहे का, ये स्कूल आहे का?
वो आश्रम है, सच्चा बाबा का आश्रम है.
Okay okay.
मित्रांनो, तर हा आहे सोमेश्वर घाट. तर हा जो सरळ रोड जातोय तिथं एक ही दिसतंय, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, तिथं एक मंदिरा टाईप आहे छोटं. तर तिथं हा सोमेश्वर घाट आहे. आणि मी कोणी पण मला विचारायचं भाऊ की महाकुंभमध्ये कुठं स्नान करायला सगळ्यात चांगलं आहे आणि सगळ्यात भारी वाटतं, तर मी त्यांना हा सजेस्ट करायचो सोमेश्वर घाट, कारण मी इथंच राहिला होतो सोमेश्वर घाटच्या तिथं. पाहू शकताय तुम्ही हा सोमेश्वर घाट आहे. आणि तिकडं ते ग गाई गुरं दिसतात का बसलेली, तिथं जनाश्रयगृह होतं, त्या जनाश्रयगृहामध्ये आपण राहिला होतो. अशा प्रकारे इथनं खाली उतरून गेलं की हे दिसतंय. अजून त्यांनी माती बिती भरून केलं होतं, फक्त प्लेट काढल्यात, बाकीचे रोडचे जागोजागी निशाण आहे तसेच आहेत. तिथनं तो रोड होता, त्या रोडने तिथं गेलं की तिथं जनाश्रयगृह होता, तिथं आपण राहिला होतो. आणि इथनं जवळपास हा फिफा पूल नंबर चौदा होता. चौदा नंबरच्या फिफा पूल वरनं तुम्ही डाव्या हातला तुम्हाला सोमेश्वर घाट लागत होता अशा प्रकारचे. आणि हा समोर घाट आहे. आता घाटावर जायला मी रिस्क घेत नाही, कारण गाडी बिडी रवायची रेतीमध्ये, त्यामुळे घाटाकडे नाही जात. आणि इकडंच पाहिलं तर प्राचीन सोमेश्वर मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. तर चला जाऊया प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिरात. मित्रांनो, ते हे सोमेश्वर महादेव मंदिराचं एंट्री गेट आहे अशा प्रकारचं, आर एल संगम. मित्रांनो, तर ह्या कमानीत आत आलं तर इथं सोमेश्वर महादेव मंदिर आहे, प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिर आहे. तर इथंच मी आता पुढं जाऊन पाहिलं मी मागाशी, तर सगळे दुकानं बिकानं बंद होते. ते फक्त प्रयागराजमध्ये ज्यावेळेस महाकुंभ होता ना त्यावेळेस सगळे हॉटेल चालू झाले होते तिथं. तर आता जाऊया महादेव मंदिराच्या आत. मित्रांनो, तर आपण आलोय सोमेश्वर महादेव मंदिर. तर ह्याचा इतिहास काय, इस जगह का इतिहास काय, इधर के पंडित जी बताएंगे अपने को. तो पंडित जी बताइए.
हाँ, यहाँ पे आ, जब सीता जी चौदह वर्ष वन के वन में थी तो उनको कुष्ठ रोग हो गया था।
हाँ हाँ
तो काशी गए, भरद्वाज मुनि आश्रम गए, तो वहाँ भरद्वाज मुनि आश्रम से उनको आज्ञा हुई कि आप जो है शिव जी का आ, पूजन करिए तो आपका कुष्ठ रोग चला जाएगा। चंद्रमा चंद्रमा जी का, तो चंद्रमा द्वारा जो है आप यहाँ पे सोमेश्वर नाथ जी विराजे हैं।
हाँ
यहाँ पे इस क्षेत्र में सोमेश्वर नाथ जी, सुट सुटकेश्वर महादेव आपको आगे मिलेंगे, चक्र माधव, बेणी माधव, सोमेश्वर नाथ जी के पीछे महाप्रभु वल्लभाचार्य जी का तिरासी नंबर बैठक जी भी है।
हाँ
और ऐसे करके ये प्रयागराज में आपको अरैल क्षेत्र में ये सब आता है। अड़ैल, जो अड़ैल बोलते हैं, अड़ैल क्षेत्र में तो महाप्रभु जी, सोमेश्वर नाथ जी, द्वारकाधीश जी ये यहाँ के प्राचीन हैं।
हाँ हाँ
और सब अन्य मंदिरें हैं यहाँ पे, तो वो बाद में बने हैं।
ओके,
जितनी हमको जानकारी है उतना ही। और यहाँ का जो त्रिशूल है वो जो जो है हमेशा जो है वो घूमता रहता है।
हाँ मतलब वो घूमता रहता.
ये ठीक है ना, ये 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 त्रिशूल, ये त्रिशूल जो है जैसे जो है होता है तो वो चौबीस घंटे में हाँ घूम हाँ घूमता है, इसमें कोई वो नहीं है।
हाँ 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 मतलब हाँ हाँ धूप के हिसाब से घूमता है. ओके
आप दर्शन करिए, वहाँ पे शंकर जी का फोटो, जो दर्शनार्थी जो जिसको जिस उद्देश्य से आप चले हैं उन लोगों को दर्शन कराइए। आपको प्रभु शक्ति दें, मार्गदर्शन दें और सब लोगों का सहयोग मिले आपके, कि आप सबका आशीर्वाद का पात्र बने।
okay, thank you sir. Sir मित्रांनो, तर हे मेन प्राचीन सोमेश्वर मंदिर आहे. इथं पाहू शकता, इथं गणेश लक्ष्मीजी मंदिर आहे. तर हे गणपती बाप्पांचं आणि देवीचं मंदिर आहे. इथं एक महादेव मंदिर आहे अशा प्रकारचं. तर हे सर, आणि इकडं आलं अशा प्रकारे एक मोठी घंटा आहे इथं सोमेश्वर महादेव मंदिरामध्ये. आणि त्यांचा इतिहास तुम्हाला कळ कळत असेल, महाभारत रामायणाशी संबंधित आहे. इथं पाहू शकता ही घंटा, हे नंदी, नंदीजी एवढे मोठे नंदी. आणि ह्या मंदिराची विशेषता इथं एक अजून एक महादेव मंदिर आहे छोटंसं. आणि ते वरती जो त्रिशूल दिसतोय आता इथनं दिसा नाही, तर इकडे एक परत छोटं महादेव मंदिर आहे. आणि इकडं आलं तर इथं बजरंगबलीजीचं मंदिर आहे. इकडं ब बरेच सारे हे शिवलिंग आहे जिथं पाहावं तिकडं. आणि ह्याचं मेन महत्व मला कळ की ते दिसतंय का वरती कळसावरती एक त्रिशूल आहे, तो ह्याच्यानुसार डायरेक्ट होतोय आपल्या काय म्हणतात त्या उन्हाच्या डायरेक्शननुसार त्याची डायरेक्शन चेंज होत असती. त्या व्यतिरिक्तचा इतिहास आहे तो आपल्या, हा तो इतिहास आहे तो आपल्याला पंडितजींनी सांगितलेलाच आहे. तर हे भाऊ आपल्या इथले आहेत. इधर से आप?
हाँ, इधर प्रयागराज प्रयागराज।
ओके, प्रयागराज, ओके,
घर प्रयागराज गाइस, प्रयागराज ही घर है हमारा।
जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम, जय राधे राधे।
जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, तर मंदिराच्या बाहेरच प्राचीन काही शिवलिंग वगैरे मूर्त्या वगैरे आहेत. त्याचं काय महत्व आहे हे आपल्याला माहीत नाहीये. तर जे म्हणजे प्रॉपर माहिती नाही आहे आपल्याला, तर ती माहिती घ्यायचं म्हणलं तर त्याला कसं, हा डाल दूंगा डाल दूंगा डाल दूंगा. हा होय मित्रांनो, तर आता धडकलो असतो मित्रांनो. तर आपण आता आलेलो आहे खाली नदीच्या ह्याच्यात पात्रामध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी राहिला कुठं होतो ते. तर मी आता प्रयागराजमध्ये, आणि प्रयागराजमध्ये मी आल्यावर मला सगळ्यात जास्त उत्सुकता होती की भाऊ मी जिथं राहिलो होतो, ज्या मी जनाश्रयगृहाला राहिलो होतो त्या जागेवर आता सध्या काय आहे. तर मित्रांनो हेच दिसतंय, हे हे पूर्ण ह्यो असा पट्टा, ह्या एवढ्यात जनाश्रयगृह होतं. ते जवळपास नाही तीनशे लोकांची सिटिंग झोपायची कॅपॅसिटी होती, ह्याच्यात मी राहिलो होतो. आणि हे रोड दिसतंय का, हे संपूर्ण रोड प्लेटनी बनवलेले होते अख्खे. इथनं इथनं तिथं आर एल घाटकडं जातोय रोड, म्हणजे व्ही आय पी घाटकडं. आणि इथं पूल नंबर फिफा पूल बनवले होते ना ते इकडून तिकडं जायसाठी नदीचा, तर इथं सोळा नंबरचा पूल होता आणि सोळा नंबरच्या पुलाच्या शेजारीच इथं जनाश्रयगृह होतं आणि तिथं मी जवळपास दहा दिवस राहिलो होतो. आणि त्याच्या जस्ट समोरच प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिर होतं. तर अशा ठिकाणी आपण दहा दिवस राहिलो होतो. इथले लय आठवणी आहेत माझ्याकडे तशा, आणि तेच मी पाहण्यासाठी आलो होतो खास. इथं मला यायसाठी बरंच लांब यायला लागलं, पाच ते सात किलोमीटर, पण आलो मी, कारण त्यावेळेस मी इकडं राहिलो होतो जिथं गर्दी कमी होती. आणि ज्यावेळेस मौनी अमावस्या होती तिथं हे दिसतंय का खाली घाट, तिथंच मी ना आंघोळ केली होती. सोमेश्वर महादेव घाट म्हणून घाट आहे, तर तिथंच आंघोळ केली होती. आणि जे कुणी मला विचारत होते की भाऊ प्रयागराजला यायच्या वेळेस मला बरेच जण कॉन्टॅक्ट करत होते कुठं यायचं, कसं यायचं, गर्दी कमी, तर मी सगळ्यांना इथंच यायला गाईड करत होतो. आणि भरपूर जण माझ्या मला फोन करून आले होते आणि त्यांनी म्हणजे एकदम चांगलं द प्रकारे कुंभस्नान झालं होतं, महाकुंभस्नान. तर चला मित्रांनो, आत्ताची आपण नाही वे कुठं राहिलोय तिथं आलो होतो. अजून आपल्याला संगम स्थळावर जायचंय जिथं तीन नद्यांचा संगम होतोय, तर फॉलो नक्की करा. चला मित्रांनो, तर आपण नाही आता चारधाम म्हणजे चारधाम किंवा बारा ज्योतिर्लिंग जिथे आहेत एकाच जागेवर बारा ज्योतिर्लिंगाचे छोटे स्मॉल सॅम्पल साईज बनवण्यात आलेत, अशा ठिकाणी जाणारे. तर या ठिकाणी आता एंट्री अलाउड आहे का नाही काय माहीत नाही आहे, तरी जाऊया आपण, बघूया. तर पार्किंग नाही मेन, तर पार्किंगला कुठं गाडी इथं असंच लावायला लागेल कुठं तरी. हे पाहू शकताय बारा ज्योतिर्लिंग चारधाम शिवालय पार्क म्हणून आहे मित्रांनो. तर हे शिवालय पार्क आहे, तर इथं पाहू शकताय इथं महादेवांची मूर्ती बनवलेली आणि म्हणजे हे बनवलंय पोस्टर टाईप बनवलेलं आहे आणि आतमध्ये बारा ज्योतिर्लिंग चारधाम बनवलेले आहेत. तर चला आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो. इथं पाहू शकता शिवालय पार्क म्हणून लिहिलेलं आहे आणि इथनं ये इथं आलं तर अशा प्रकारे बनवलेलं आहे, छोटे छोटे मंदिरं बनवलेली आहेत सगळ्या ज्योतिर्लिंगाची. अजून च चारधामची चारधामची नाहीत बहुतेक, फक्त ज्योतिर्लिंगाचीच बनवलेली आहेत. मित्रांनो, तर आलोय शिवालय पार्कमध्ये. तर पाहू शकता इथं छोटे छोटे आपले जसे आहेत बारा ज्योतिर्लिंगाचे मंदिर तसे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आणि ते पण भारताच्या नक्षामध्ये केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता मी. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी आहे प्रयागराजमध्ये आणि प्रयागराजमध्ये मी एकदम भारी ठिकाणी आलोय. तर हे ठिकाण नाही वे खास मा महाकुंभमेळ्यासाठीच बनवण्यात आलंय. तर ह्याला शिवालय पार्क म्हणून म्हणतात. इथं बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम हे एकाच ठिकाणी बनवण्यात आलेत. आणि ह्याची विशेषता म्हणजे जे बारा ज्योतिर्लिंग चारधाम सगळे बनवलेत ना ते खास लोखंडापासून बनवलेले आहेत, लोखंडी प्लेटपासून. आता हा पहा, ह्यो इतका मोठा नंदी हा सगळा लोखंडी प्लेटपासून बनवलंय. हे पाहू शकता इथं समोरचं ही मूर्ती पण लोखंडापासून बनवले. असे प्रत्येक मंदिर आणि हे आहेत ते सगळं लोखंडापासून बनवलंय. आता मी आलोय तर टुरिस्ट कोणच नाही आहे इथं, त्यामुळं मला आज जाऊशी वाटा नाही. ऑलरेडी मी एकदा पाहिलेलं आहे. आणि हे ह्याची विशेषता म्हणजे हे नाही वे पूर्ण स्ट्रक्चर नाही वे ह्याच्यात बनवलं आहे. आपलं जो भारताचा नकाशा आहे ना त्या नकाशाचा शेप देऊन पूर्ण हे ब बनवलं आहे. ह्याचा फोटो किंवा ड्रोन शॉट वगैरे असला तर मी ह्याच्यात नक्कीच टाकल अशा प्रकारचे. तर इथलं कधी स्थापन झालंय ते दाखवतो तुम्हाला. खा मित्रांनो, तर आत आल्यानंतर ना इथं पाहू शकताय, इथनंच पाहतो मी, आत नाही जात. तर इथं समोरच दिसतंय पहिलं ते केदारनाथ मंदिर आहे, त्यानंतर ना त्या पाठीमागं दिसतंय ते उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर आहे. तर ह्या तिकडं आलं त्या कोपऱ्यात तर सोमेश्वर मंदिर आहे. त्यानंतर ना मी सगळीकडे जाऊन आलोय बारा ज्योतिर्लिंग ना. तिकडं दिसतंय ना ते पलीकडं, पलीकडं दोन आहेत असे उभे, ते नाही वे तमिळनाडूमधले रामेश्वर आणि दुसरं कुठलं मल्लिकार्जुन, हे त्या ह्याच्या पलीकडे आहेत. आणि चारधाम पण बनवलंय तिथं, उडीसाची पुरीला जसं मंदिर आहे ना तसं पण बनवलंय. आता आज जायची खरंच माझी इच्छा नाही आहे. मेन तर काय होतंय माहिती का, होतंय मी ही जॅकेट घातलंय आणि जॅकेट मुळे लय गरम होतंय. आणि जॅकेट का घातलंय, माझं जेवढं सगळं इम्पॉर्टंट सामान आहे ते सगळं ह्याच्यातच आहे. समजा कॅमेरा आहे, मोबाईल आहे, पाकिट आहे, अजून दुसरं माईक आहे, काय आहे, हे सगळं ह्याच्यात आहे. आणि ह्याला लय किस आहेत, त्यामुळे हे काढून बी ठेवता येणार नाही, काहीच होता येणार नाही, त्यामुळे लय गरम होतंय. तुम्हाला सगळ्याचा फोटो मी दाखवतो इथं, मी ऑलरेडी इथं जाऊन आलेलो आहे, माझ्याकडे व्हिडिओ पण असेल तो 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 ती क्लिप इथं प्ले. मित्रांनो, तर एकदम भारी असं ठिकाण आहे. तर चला आपण निघतोय आता पुढं, मला भूक लागली, सकाळपासून नाश्ता केला नाही मी, तर चला जाऊया. मित्रांनो, तर शिवालय पार्कमध्ये ब्रह्माजींचा असाच मोठा पुतळा आहे. आणि तसंच तुम्ही शिवालय पार्कच्या थोडं बाहेर आला आणि पुढं निघाला तर तुम्हाला हे तर संत वाल्मिकांचा पुतळा पाहायला भेटेल, एकदम भारी ठिकाण. मित्रांनो, तर इथं नैनी रेल्वे स्टेशन आहे, तिथं उतरून पण तुम्ही आर एल घाटला येऊ शकता. आर एल घाट नैनी साईडलाच आहे, अशा प्रकारचं आहे. आपण चाललोय आता प्रयागराज गावामध्ये. पहिलं तर जेवायला पाहिजे पाहिजे रे, लय वाईट अवस्था झाली. मी सकाळपासून जेवलो नाही, म्हणजे कालपासून खाल्लं नाही मी व्यवस्थित, दुपारी जेवलो मी. मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहे यमुना नदीवरील सगळ्यात फेमस पूल, जो ज्यावेळेस प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा होता त्यावेळेस त्याच्या लाईटी सगळ्या चालू करण्यात आल्या होत्या. अजून पण त्याच्या लाईटी चालू आहेत. कालच मी आलो होतो इथं, पण काल आपल्या मोबाईलचे हे कॅमेरा आपल्या गोप्रोची सेटिंग थोडी वेगळी झाली होती, त्यामुळे काही फुटेज चांगली नव्हती आली. तर आता परत आलेलो आहे. तर काल इथं एकदम बसायला संध्याकाळच्या वेळेस एकदम भारी, इथं गाडी लावायची निवांत. हे स्टीलचं रेलिंग दिसतंय का, ते मस्त आठ इंच लांब आहे, रुंद आहे, त्याच्यावर आपलं निवांत बसता येते अशा प्रकारचे. तर कालच आलो होतो मी इथं, फोटो वगैरे काढला होता. तर तुम्ही काल स्टोरी पाहिली असेल जी इंस्टाग्रामला पाहतात ते. आणि इथनं पहा यमुना नदीचा कसला भारी व्ह्यू येतोय, नाथखुळा व्ह्यू येतोय इथनं. आणि इथनं पुढं पाहू शकताय पुढं जायला पण रोड आहे आणि ह्या इथं लोकांना नाही वेळ, सायकलवाल्यांनाच परमिशन आहे, ते फो टू व्हीलरवाले आहेत ना गाडी घालतात आणि हॉर्न वाजवतात, त्यामुळेच मी इथं व्हॉइस ओव्हर करतोय. पुढे गेलं की आपल्याला तिकडं संगम दिसणार आहे, तर आपण संगमच्या दिशेला चाललोय आता. मित्रांनो, तर हॉटेल शोधत शोधत बघ एक किलोमीटर आलोय, तर हॉटेल भेटलं, एक रेस्टॉरंट दिसतंय. सर इधर खाना खाने के लिए होटल, खाना खाने का था मेरे को. आगे क्या?
आगे राइट हैंड पे उधर, इधर भी है बगल में।
ओके ओके, गाड़ी लगाने की जगह है क्या?
वो वही।
मित्रांनो, तो जेवाय थांबलोय प्रयागराजमध्ये. दुपार झाली, म्हणजे सकाळपासून नाश्ताच नव्हता केला, त्यामुळे जेवाय घेतलंय मटर पनीर आहे, रोटी असं जेवाय घेतलंय. तर जेवूया, जेवल्यानंतर सांगतो कसं होतं टेस्ट वगैरे. चला मित्रांनो, तर जेवण वगैरे केलं आणि आता निघतोय. तर माझी पाण्याची बाटली राहिली, तर पाण्याची बाटली महत्त्वाची, हो पाण्याची बाटली राहिली तर परत पाणीची बाटली घेण्यासाठी परत अख्खं पाणी वीस रुपयाचं विकत घ्यायला लागतं, कारण आपल्याकडे पाणी ऑलरेडी असते, त्यामुळे बाटली मोकळी आपल्या आपल्याजवळ ठेवायला लागते, अशा प्रकारचे. तर चला निघूया. जेवण चांगलं होतं, पण ही ग्रेव्ही वगैरे चांगली होती, फक्त मला नाही पनीरचे पीस आवडलेच नाही असं झालं, ते वेगळंच वाटत होतं, त्यामुळे मी काही एवढं खाल्लं नाही. तर चला आपण जाऊया आता, म्हणजे पैसे दिले म्हणून खाल्ले असंही नाही, तर मला काही एवढं आवडलं नाही खरं सांगायचं तर. चला जाऊया आपण आता संगमाच्या दिशेने आणि आपण आता डुबकी मारायला जाणार नाही. चला मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप मोठा होतोय प्रयागराजचा, तर आपण ह्याचं दोन पार्टमध्ये कन्वर्जन करणार आहे. आता हा तुम्हाला एक पार्ट पाहायला भेटेल तीन वाजायच्या आसपास आणि संध्याकाळी आठ वाजायच्या आसपास दुसरा पार्ट टाकल मी, म्हणजे एकाच दिवसात दोन्ही पार्ट टाकून देईल. आपल्याला काही पाठीमागं व्हिडिओ ठेवायचेच नाही यावेळेस. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा पार्ट तर भारी आहे, जिथं मेन संगम आहे तो पुढच्या पार्टमध्ये पाहायला भेटेल. मी नावामधनं बोटीमधनं गेलो होतो, तिथं जाऊन आंघोळ केली, लय म्हणजे आतमध्ये गेलो होतो, प चाळीस पन्नास फूट खोल खोल पाणी होतं, ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर सबस्क्राईब करा नक्की, आणि ज्यांनी नवीन पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे पहिलेपासून पाहतात त्यांनी कमेंट करा. ओके.